नमस्कार महाराष्ट्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबिरासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची यशस्वी आणि प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी महापालिकेच्या वतीने आयोजित शिबिरासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांनी नेमून दिलेले कामकाज संपूर्ण जबाबदारीने पार पाडावे, अशा सूचना समाज विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना दिल्या. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी पिंपरी चिंचवड शहरात करण्यासाठी तसेच या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना घेता यावा यासाठी आठही क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबीर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विविध ठिकाणी 123 केंद्रे निश्चित केली असून या सर्व अर्ज स्वीकृती केंद्रावर समन्वयक, डाटा एंट्री ऑपरेटर, मदतनीस, सुरक्षा कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने या शिबिरासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात आज पार पडले. त्यावेळी उपस्थित नियुक्त कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या प्रशिक्षण शिबिरास माहिती तंत्रज्ञान अधिकारी दीपक पवार, सुधीर बोरुडे, उज्ज्वला गोडसे, समाजसेवक संतोषी चोरगे यांच्यासह समाज विकास विभागाचे समूह संघटक कर्मचारी आणि या शिबिरासाठी नियुक्त केलेले कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N Marathi news.